मित्रांनो गुड मॉर्निंग, नवीन व्हिडिओ मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला जायचंय Nashik महिंद्रा शोरूमला. तर मित्रांनो काय झालंय की आपल्या गाडीला आहे ना डीजेच्या गाडीने ठोकून दिलंय मागून, तर मागचं लाईट फुटलंय आणि माग डेंट पडलाय. तर तुम्हाला दाखवतो मी काय झालंय ते, मग शोरूमला जाऊन बघू काय करतात ते. आणि आपली गाडी उभी होती आणि त्या ठिकाणी डीजेच्या गाडीने ठोकून दिलंय मागून. तर आपली काही चुकी नव्हती, गाडी उभी होती. हे बा मित्रांनो, गाडी इथं लावलेली होती आणि मागचे लाईट उडून गेले, इथं मागं डेंट पाडलाय. मित्रांनो आपल्याला गाडीची सर्व्हिसिंग बी करायची. गाडीचं किलोमीटर झालंय एकावन्न हजार आठशे एक्केचाळीस किलोमीटर झाले, म्हणजे तिची पाचवी सर्व्हिसिंग आहे. तर दहा हजार किलोमीटरला आपण सर्व्हिसिंग करतो गाडीची. तर मग बघू आता सर्व्हिसिंगचं पण विचारून बघू, झालं तर ते पण करून सर्व्हिसिंग. मित्रांनो आता आपण Nashik मध्ये पोहोचलोय. आता आपल्याला जायचंय पाथर्डी फाट्याला. मित्रांनो आता आपण आलोय पाथर्डी फाट्याजवळ. इथंच राईट साईडला शोरूम आहे, चला मग जाऊ. Mahindra showroom. मित्रांनो गाडी आपण इथं पार्किंग केली, बघून घ्या.
मित्रांनो, गाडी आपण पुढे पार्किंग केली आणि त्यांनी सांगितलंय की आपल्याला पंधरा दिवसात बोलवलंय, पंधरा दिवसात गाडी क्लिअर होईल म्हणे. तर बघू आता. चला मित्रांनो, आता आपल्याला जावं लागेल घरी. मित्रांनो, आपल्याला भेटायला येणार आहे आपला मित्र पोपट बैरम साहेब. चला मग आता त्यांना भेटू. मित्रांनो, आपण आलोय आता मित्रांच्या रूमवर. त्याचा आज बर्थडे आहे, बर्थडे साजरा करणार आहे. हा आहे आपला मित्र, आज आहे त्याचा बर्थडे.
ए ते आहे लावाया नाही रे कॅ- कॅडबरी.
काय केक पाहून घेते रे, केक केक वर नाव
अरे ते सुन्याला बरं असं ना रे एअरपोर्टला.
काय आलं.
लाव,
नाही ना, झाला काय झाला का तुमचा? लावायचा आहे का? नाही रे.
घे चालू करून.
फुकायचं आहे का?
आता तूच बोलशील, बोल.
ते टाकू नको बरं काय युट्यूब काय
आज आपला मित्र कृष्णा गवळी याचा बत्तीसवा वाढदिवस साजरा करतो आहे आपण. त्याला पुढच्या भविष्यासाठी अ, शुभेच्छा देत आहोत. लवकरात लवकर I S अधिकारी किंवा उपजिल्हा अधिकारी किंवा कलेक्टर व्हा, एवढीच माझी इच्छा आहे. आता की एक तर त्याला वेळ पण भेटत नाही, पाच मिनिटं सुद्धा वेळ नाही, पण वेळात वेळ काढून आम्हाला थोडा आम्हाला मौल्यवान वेळ दिला त्याने, त्याच्यासाठी काय सांगायचं?
बंद करू.
हार्दिक वाढदिवसाच्या त्याला खूप खूप शुभेच्छा.
नको ना अजून मी मी पेटल्यावर थोडं काढ ना.
लाव, नाही तू तू लाव ना.
हा तू
मी काय करू?
तू ना त्याची काढून नाच.
ए
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Krishna, happy birthday to you.
मी काय करू?
टाक ना की.
कापायचं नाही,
खराब झाला तो. ते तू नको रे काहीच करू आता.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बरं बरं नाही तर गोरा करते दाखवतो.
तू बरोबर का? नाही, गोरा नको करू.
नाही नाही, गोरा केले आम्ही हा.
गोरा करते, गोरा गोरा करते
खायची वस्तू ती काय?
हा, काय नाही.
काय नाही.
ते तुला पैसे दिले घे. हा कर. काजू पिस्ता, काजू पिस्ता.
थोडा रे.
काजू पिस्ता.
बरं पटकन, नाही तर दे चोपडून.
तेवढा खाऊ
खाऊन गेला.
थांब थोडा
ए, पिळा पिळा लावला नाही जे पडतात.
माका आता माका रे माका
अरे लागलं.
थांब थांब, आता आला ना.
कोणी ए बरे हळू बरं का तू.
तुला राग आला तर मला मला काय एवढा तुझा आहे मला का मला नको, मी नंतर खाईन.
हम्म, थांब आता तुला तुला पा- नाही रे, थांब.
जय नाही, जय रे शांताराम भाई, खाऊ का दे माझ्याकडे, मी करतो ते.
ए तू थोडा रे बाबा असं.
ए दिसत नाही रे काय.
ते नीट लावलं, ते चोपडून दिलं ते केक.
नको रे, सोपं नको.
केक चांगला नाही दिला ते.
अंडे घेऊन यायला पाहिजे तू काय बऱ्या.
हा रे.
अरे काय म्हटलं असं
तू तू काय रे बुवा, पण काय तू.
इथं खराब होऊन गेला भाऊ.
राहू दे, इकडे पाय रे तोंड बघ.
ए तू हळूच तरी पुढे चालून द्यायचा ते आणि कळायचं.
अमोल भाई केक खाऊ घालू राहिला आपल्या मित्राला.
तिकडे पाहणार आहे.
काय रे, तिकडे नको पाहू.
हम्म.
अहो, गुलाबी लावणार पडेल ना रे.
नाही रे, हा देवदास भाई आपला मित्र.
ए
आता ते दोन शब्द बोलणार आहेत.
फरक कमीच खाऊ.
काढून दे.
हे बरे राहू दे रे, हे प्रिया एवढा कर.
मध्ये भरला.
बोलू का आता?
नाही रे, उठत नको.
इथंच पाहिजे संध्याकाळ.
ते नाकाला लावलाच नाही.
त्यामुळे.
मित्रांनो, आता आपण चाललोय घरी Kalwan ला. आता आपल्याला पकडायची बस. चला तर मित्रांनो, आता आपल्या मित्राला सोडून त्याला जायचंय निवानी निवानीला. बाय बाय कर. मित्रांनो, आपण आलोय आता नवीन सीबीएस ला. मित्रांनो, आता आपण बसलोय बस मध्ये Kalwan ओतूर मोहाने मार्गे. चला मग आज ओतूर मोहाने मार्गे जाऊ. मित्रांनो, आता आपण आलोय वणीला. वणीपासून बस पकडायची दुसरी. वणीचं बस स्टँड. सनसेट झालाय मित्रांनो आता. आणि वणीचं बस स्टँड. मित्रांनो, आपण आता येऊन पोचलोय घरी. आपल्याला गाडी भेटणार आहे दहा पंधरा दिवसांनी, मग तुम्हाला अपडेट देऊ. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.